त्यांच्या हक्कावरती गदा आणताय. म्हणजे या देशामध्ये लोकशाही नावाची गोष्ट आहे की नाही? पत्रकारांशी बोलण्यासाठी आम्हाला तुम्ही नाकारताय. म्हणजे आतापासून या भाजपाने दाखवून दिलं आहे यांची भूमिका मराठी माणसाबद्दल काय आहे. एक मराठी एकीकरण समिती नावाने महाराष्ट्रासाठी काम करते, त्यांना तुम्ही मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये येऊ द्यायचं नाही, पत्रकार परिषद घेऊ द्यायची नाही, यांनी हे दाखवायला सुरू केलं आहे. म्हणून हा लढा आजपासून सुरू झालेला आहे. त्यासाठी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी आम्ही बोलवलं होतं.
साहेब, राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस सर हे कबूल करतात की मुंबईचा महापौर हिंदू आणि मराठी होणार. मग ही मीरा भाईंदरमध्ये कोणते अडथळे येतात की आपण कागदपत्री प्रशासनाला आपली मागणी पोहोचवण्यास कमी पडलेत का?
नाही नाही, इथे अजून ठरलेलं नाही आहे कोण महापौर होणार आहे. आम्हाला 100% खात्री आहे की जर या मीरा भाईंदर शहरामध्ये प्रांतिक द्वेष आणि दुसरा संयुक्त महाराष्ट्र लढा होऊ द्यायचा नसेल आणि आमच्यासारख्या सामान्य माणसाचं रक्त सांडू द्यायचं नसेल तर हा महापौर मराठीत झाला पाहिजे, तसं आम्ही निवेदनात म्हटलेलं आहे. तर त्यामुळे आता शासनाने लक्षात घ्यायचं आहे, माननीय देवेंद्र फडणवीस या ठिकाणचे जे आमदार आहेत, खरं तर या आमदारांना या ठिकाणी प्रांतिक आणि भाषिक लढे होऊ द्यायचे आहेत. म्हणून ते दरवेळीस, आता जर तुम्ही बघितलं असेल की मागच्या 6 महिन्यापूर्वी एक मराठीवरून वाद झाला होता, या एका दुकानदाराला आमच्या सहकाऱ्यांनी मारहाण केली होती. त्या ठिकाणी हे आमदार जाऊन पुन्हा मराठी माणसाला डिवचण्याचं काम करतात. म्हणजे आमदारांना शहरामध्ये वातावरण बिघडवायचं काम करायचं आहे. तर आता आम्हाला खात्री आहे की ते आता तरी या शहराचं वातावरण शांत ठेवतील आणि आमच्या अनेक ज्या नगरसेविका, मराठी नगरसेविका अनेक वर्षापासून नगरसेवक म्हणून निवडून आलेल्या आहेत, त्यांना या ठिकाणी महापौरपदी आमचा मराठी हक्क अबाधित ठेवतील.
मागच्या वेळी आपण सांगितलं होतं की जर मराठी महापौर केला नाही तर रक्त सांडू, पण त्यानंतर मनसेचे अध्यक्ष अविनाश जाधव यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की रक्त सांडावं पण ते मराठीचं नसावं. तर या बाबतीत काय म्हणणं आहे आपलं?
अविनाश जाधव हे एका राजकीय पक्षाचे नेते आहेत आणि त्यांची भूमिका ही एकदम रोखठोक असते, त्यामुळे त्यांच्या भूमिकेचं आम्ही स्वागतच करू. खरं तर या रक्तरंजित लढ्यामध्ये रक्त सगळ्यांचं सांडलं जातं, जो लढा देतो आणि जो लढ्याला थांबवतो. तर अशा वेळेस काय होईल हे येणाऱ्या आंदोलनामध्येच कळेल, तर त्यावर आता भाष्य करणं.